शांत समय योद्धा, शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज खालापूर तालुका शिवसेनेच्या वतीने आज वह्या वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत ढेकू साकोचीवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून एक खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगले, चिंतामण चव्हाण, साजगाव विभाग प्रमुख हनुमंत भोईर, छावा संघटना रायगड जिल्हा अध्यक्ष वसंत पाटील, साजगाव पंचायत समिती संघटक व सर्व शिवसैनिक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम.
शिवसेनेचं कामच असं आहे की राजकारणापेक्षा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ध्येय धोरणाला धरून शिवसेना काम करत असते आणि अशा या ध्येय धोरणाच्या अनुसार काम करून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा सामान्यातला सामान्य कार्यकर्ता हा शिवसेनेमध्ये मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचू शकतो हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी दाखवून दिलं. आणि त्याचं ध्येय धोरण एकच होतं की बाबा ऐंशी टक्के समाजकारण करत असताना तळागाळातल्या शोषितांच्या सामान्य माणसाच्या हाकेला हो देऊन ज्या वेळेला तुम्ही आम्ही सगळे सर्व कार्यकर्ते असतील तळागाळातले, हे काम करत असतात. कारण आज परिस्थिती अशी आहे की निवडणुका आल्या की निवडणुकांच्या मध्ये वातावरण वेगळं असतं, पण जो पाच वर्ष मेहनत करत असतो, पाच वर्ष लोकांच्या मध्ये राहत असतो, तो लोकांच्या नजरेत राहतो आणि लोक त्याला लक्षात ठेवतात. आणि हेच याच्या आधी शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून जे काम लोकांसमोर आलं तेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कोरोना काळामध्ये तुमच्या आमच्या समोर अडीच वर्षाचा जो कालावधी होता, कोरोना कालावधी, कोरोना त्याच्यामध्ये कोरोना काल आला, म्हणजे त्यांना अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळालं, पण अत्यंत हलाखीची परिस्थिती अशी निर्माण झाली की सा प्रत्येक ठिकाणी संपूर्ण जग थांबलेलं आपण पाहिलं. आणि या थांबलेल्या जगामध्ये ज्या वेळेला एक आपलं कुटुंब प्रमुख म्हणून ज्या वेळेला एक मुख्यमंत्री उभा राहतो आणि तो सगळ्यांसमोर सांगतो की मी तुमचा कुटुंब प्रमुख आहे, मी तुम माझं हे महाराष्ट्र माझं कुटुंब समजून मी सगळ्यांच्या हाकेला ओ देणार आहे. आणि प्रत्येक वेळेला संपूर्ण जग थांबलं असताना कुठेही कुठल्याही माणसाला मग इंजेक्शनची गरज असेल किंवा अजून काही गोष्टी असतील किंवा सामान्यातल्या सामान्य माणसाला खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, आज आज जर पाहिलं तर पाच रुपयामध्ये शिवभोजन थाळी ही सन्मान्य उद्धवसाहेब या ठाकरे यांनी चालू केली की जेणेकरून त्यावेळेला घराबाहेर पडण्याचे वांदे होते आणि अशा वेळेला जो हातावर पोट असणारा माणूस होता की ज्याला कुठेही कामधंदा मिळत नव्हता, मग अशा वेळेला तो पाच रुपयाच्या त्या जेव थाळीमुळे तो आज कमीत कमी त्या दोन अडीच वर्षामध्ये जो कोरोना काळ होता त्याच्यामध्ये तो जिवंत राहिला, जगला, की जेणेकरून त्यांनी त्यावेळेला मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. आणि ते मुख्यमंत्र्यांचं कार्य संपूर्ण जगामध्ये जर पाहिलं तर पहिल्या पाच मुख्यमंत्र्यांमध्ये त्यांचं नाव पुढे आलं. कारण असा हा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला की जो पुन्हा या महाराष्ट्रामध्ये त्याच्या इतकं काम करणारा मुख्यमंत्री आतापर्यंत कोणी पाहिलाच नाही. आणि आता इथून पुढे त्यांचं त्यांना आयुरारोग्य लाभावं, त्यांना या पुढील भविष्यामध्ये पुन्हा ते मुख्यमंत्री व्हावेत यासाठी संपूर्ण कार्यकर्ते हे आपले मग आरोग्य शिबिर असतील, शालेय वाटपाचं साहित्य वाटपाचं काम असेल किंवा काही ठिकाणी गरीब गरजूंना अन्न अन्न अन्नधान्याचं वाटप असेल, अशा सगळ्या गोष्टी या त्यांना आयुरारोग्य लाभावं, त्यांना ऐश्वर लाभावं, ते भविष्यामध्ये ते तंदुरुस्त राहावेत हा एक हेतू ठेवून एक सगळं कार्य करत असतात. तसाच एक छोटासा कार्यक्रम या शाळेमध्ये तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना जे वह्या वाटपाचा कार्यक्रम केलाय त्यांनी असंच पुढे शिकावं आणि पुढे जाऊन त्यांनी या आमच्या जागी बसून त्यांनी पुढच्या येणाऱ्या पिढीला आपल्याकडून समाजकार्य कसं असावं ते घडवावं, एवढीच मी यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.